नमस्कार मित्रांनो, मी ऑस्टिन तुमचं Students Corner या युट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण MHT CET 2026 नोंदणीसाठी लागणारी जी महत्त्वाची कागदपत्रे आहेत त्याच्यावरती आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा जे विद्यार्थी येत्या 2026च्या CET साठी अपिअर होणार आहेत. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, लाखो विद्यार्थी CET ची परीक्षा देत असतात, पण CET परीक्षा देण्याआधी जो सगळ्यात महत्त्वाचा पहिला टप्पा येतो तो म्हणजे form filling. आणि फॉर्म भरत असताना कोणते कोणते documents आपल्याजवळ असणं खूप गरजेचं आहे त्याची माहिती आज आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला लागणारा डॉक्युमेंट म्हणजे पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर. पासपोर्ट साईज फोटो हा 50 KB ते 300 KB पर्यंत असावा. तसेच ह्याचा बॅकग्राऊंड कलर हा प्लेन कलर किंवा लाईट कलर असावा, कोणताही फॅन्सी बॅकग्राऊंड असू नये. तसेच ह्याचा फॉर्मॅट JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये असावा. त्यानंतर येते ती म्हणजे सिग्नेचर. सिग्नेचर कोणत्याही पांढऱ्या पेपरवर तुम्ही ब्ल्यू बॉल पेन किंवा ब्लॅक बॉल पेनने करू शकता. त्यानंतर कोणत्याही एका स्कॅनिंग सॉफ्टवेअरने तो फोटो स्कॅन करून तुम्ही अपलोड करू शकता. ह्याचा फॉर्मॅट देखील JPG किंवा JPEG मध्ये असावा. तसेच ह्याची साईज 20 KB ते 100 KB पर्यंत असावी. तर आता वळूया पुढच्या डॉक्युमेंटकडे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे अकॅडमिक सर्टिफिकेट्स म्हणजेच शैक्षणिक कागदपत्रे. यामध्ये तुमचं 10वीचं मार्कशीट आणि 12वीचं मार्कशीट असणं अत्यंत गरजेचं आहे. जी मुलं आता 12वीला अपिअर होत आहेत त्यांनी फॉर्म भरत असताना अपिअरिंग असं मार्क करणं गरजेचं आहे. तसेच हे दोन documents तुम्ही फॉर्म भरताना सोबत ठेवणं देखील गरजेचं आहे, कारण माहिती भरत असताना या दोन फॉर्मची खूप गरज होते. चला तर आता वळूया पुढच्या डॉक्युमेंटकडे. तर मित्रांनो, यानंतर लागणारे महत्त्वाचे documents म्हणजे ओळखपत्र आणि प्रमाणपत्रे. तर ओळखपत्रासाठी तुम्ही तुमचा Aadhaar card, PAN card, voter ID किंवा ड्रायव्हिंग लायसन्स वापरू शकता. तसेच प्रमाणपत्रामध्ये तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आणि डोमिसाईल असणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आधार कार्ड अपडेट केले नसेल तर माझं तुम्हाला सजेशन असेल लवकरात लवकर ते अपडेट करून घ्या, कारण जर तुमचं आधार कार्ड अपडेट असेल तर फॉर्म भरताना कोणतीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, यानंतर येतं इंटरनेट बँकिंग किंवा UPI payment. Form एकदा पूर्ण भरून झाल्यानंतर ते पेमेंटसाठी डिमांड करतं. तर पेमेंटसाठी डिमांड करत असताना आपल्याकडे UPI किंवा इंटरनेट बँकिंग असणं गरजेचं आहे. जर आपल्या नावावरती रजिस्टर नसेल तुम्ही तुमच्या पालकांचा देखील यूज करू शकता. तर योग्य UPI ID टाकून फॉर्मचं पेमेंट करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्याकडे UPI ID आणि इंटरनेट बँकिंग सर्व्हिस असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, फायनल पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर आपली फॉर्म फिलिंगची प्रोसिजर पूर्ण होते. त्यानंतर भरलेला फॉर्म बरोबर आहे की चुकीचा हे नीट चेक करा आणि भरलेल्या application फॉर्मची प्रिंटआउट काढून ठेवणं देखील गरजेचं आहे, कारण ही प्रिंटआउट आपल्याला पुढे ऍडमिशनसाठी उपयोगी पडणार आहे. तर मित्रांनो, आता येते वेळ परीक्षेची. तर परीक्षा केंद्रावर जाण्याआधी तुमच्याकडे कोणते कोणते documents असले पाहिजेत त्याच्यावरती चर्चा करूया.
तर सर्वप्रथम तुमच्याकडे तुमचं ऍडमिट कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे तुमचं ओरिजिनल ओळखपत्र असणं देखील तितकंच महत्वाचं आहे. तर ते ओरिजिनल ओळखपत्र कोणतंही असू शकतं, तुमचं driving licence, Aadhaar card, PAN card किंवा वोटर ID. तर ह्यातलं एक डॉक्युमेंट तुमच्याकडे ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, मी ओरिजिनल फॉर्मॅट यासाठी म्हणतोय कारण तुमच्या मोबाईलमधला फोटो किंवा झेरॉक्स कॉपी तिथे स्वीकारली जाणार नाही, त्यामुळे तुमच्याकडे ओरिजिनल कॉपीज नक्की ठेवा. सोबतच जसं की मी म्हटलं, तुमच्याकडे ऍडमिट कार्ड असणं देखील गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. तर मित्रांनो, आता वेळ आली एका अशा बातमीची ज्याची वाट तुम्ही सगळेजण बघत होता, ते म्हणजे CETचं शेड्यूल. तर मित्रांनो, CETच्या ऑफिशियल वेबसाईटवरती CETचं शेड्यूल आलेलं आहे, बट हे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, ह्याच्यामध्ये फेरबदल होऊ शकतो, परंतु आपण ह्याच डेट्स कन्सिडर करून अभ्यासाला सुरुवात करू शकतो. त्यामुळे तुम्ही CETचा शेड्यूल हे स्क्रीनवरती किंवा ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही तिथून चेक करू शकता. तर मित्रांनो, आता शेवटची अत्यंत महत्त्वाची सूचना म्हणजे फॉर्म भरत असताना कोणतीही घाई करू नका. फॉर्म व्यवस्थित काळजीपूर्वक भरा आणि अपलोड केलेले सर्व documents तुम्ही तुमच्याजवळ सांभाळून ठेवा. समजा फॉर्म भरताना काही अडचण आली तर घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण आपण आपल्या चॅनलवरती CETचे सर्व updates मेन्शन करत असतो. त्यामुळे कधीही अडचण आली तुम्ही आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून updates घेऊ शकता. तसेच नोटिफिकेशन ऑन ठेवा, जेणेकरून आलेले updates तुम्हाला लगेच नोटिफाय होतील. चला तर मग तुम्हाला CET exam साठी खूप खूप शुभेच्छा. तर आता माझ्या सर्व CET ॲस्पिरंटसाठी एक आनंदाची बातमी आहे. आम्ही आमच्या चॅनलवरती पूर्ण मराठीमध्ये एक CET course launch करत आहोत. त्यामुळे जर तुमची तयारी पूर्ण झिरो असेल तर तुम्ही आमचा कोर्स पाहून CET मध्ये एक्सेल करू शकता. कोर्समध्ये सर्व numerical questions, theory question, CET level questions practice तसेच पूर्ण डिटेल थेरी देखील कव्हर होणार आहे. त्यामुळे जरी तुमची तयारी झिरो असेल, जे आता काही कालावधी उरलेला आहे त्या कालावधीमध्ये आपण बेस्ट प्रॅक्टिस करून बेस्ट रिझल्ट आणू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला कोर्समध्ये एनरोल व्हायचं असेल तर तुम्हाला काहीच करायचं नाहीये, फक्त सबस्क्राईब करायचंय आणि चॅनलवरती अपडेट राहायचंय. ज्या दिवशी लेक्चर येईल त्या दिवशी कोणताही बॅकलॉग न ठेवता ते लेक्चर तुम्ही अटेंड करणं गरजेचं आहे, तरच आपण एक कन्सिस्टन्सी ठेवून नक्की एक चांगला रिझल्ट हासिल करू शकतो. ओके, चला तर मग मिळून तयार करूया. Best wishes to everyone. चला तर मग बाय बाय.